घरीच उपलब्ध असलेले 18 पदार्थ वापरून आज आपण झणझणीत आणि चमचमीत वांग्याचे कुकरमध्ये भरीत करणार आहोत.
नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण वांग्याचं भरीत करणार आहोत. ह्या वांग्याच्या भरीतसाठी एक स्पेशल असा मी मसाला तयार केलेला आहे. हा मसाला तुम्ही घालून जर वांग्याचं भरीत केलं तर खूपच टेस्टी पण होतं. जर तुम्ही ह्या पद्धतीने भरीत करून खाल्लं तर त्याची टेस्ट आहे ती तुम्ही विसरणार नाही आणि परत परत तुम्ही ह्याच पद्धतीने असाच मसाला वापरून वांग्याचं भरीत कराल. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. वांग्याचं भरीत करण्यासाठी इथे मी अर्धा किलो वांगी घेतलेली आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणती पण वांगी घ्यायची आहे. त्यांना आपल्याला असे कापून घ्यायचे आणि त्याला उभा एक असाच मध्ये चिरा द्यायचा. तो एक चिरा द्यायचा ना तो थोडासा आपल्याला खालपर्यंत द्यायचा आहे असा, म्हणजे आपल्याला किडकं आहे का काय ते समजतं. आणि दुसरा चिरा देणार ना तो आपण जास्त मोठा नाही द्यायचा खालपर्यंत, थोडासाच द्यायचा, नंतर मग शिजल्याच्या नंतर ना त्याचे तुकडे होणार. आणि दुसरा चिरा देणार तो आपण थोडा द्यायचा आहे असा. अशा प्रकारे आपण ही सर्व वांगी आहेत ती कापून घेतलेली आहे आणि ती काळी पडू नयेत म्हणून कापायची नाही, आपल्याला ह्यांना पाण्यामध्ये टाकायची आहे आणि स्वच्छ अशी 2-3 वेळा धुवून घ्यायची आहे. ही सर्व वांगी आहेत ती पाण्यातून आपल्याला व्यवस्थित अशी काढून घ्यायची आणि त्याच्यामध्ये जर पाणी असलं तर असे पिळून काढायचे. इथे मी थोडंसं मीठ घेतलेलं आहे, तर थोडंसं असं बोटाला मीठ घ्यायचं आणि वांग्याला आपल्याला आतून चोळायचं आहे. काय होतं, आपण मसाला भरतो पण वांगं आतमध्ये ना पचपचीत लागतं खाताना, पण थोडंसं आपल्याला असं मीठ चोळून घ्यायचं आहे, म्हणजे ते शिजतं पण चांगलं आणि खायला पण टेस्टी लागतं. सर्व वांग्यांना मीठ लावून झालेलं आहे, त्यांना असं साईडला ठेवून द्यायचं. वांग्याच्या भरीसाठी लागणारा आपण मसाला तयार करणार आहोत. त्याच्यासाठी इथे मोठे 2 चमचे शेंगदाणे आहेत ते भाजून घेतलेले आहेत. एक हिरवी मिरची घेतलेली आहे. मोठे 2 चमचे सुकं खोबरं चांगलं व्यवस्थित असं खरपूस भाजून घ्यायचं, म्हणजे वांग्याचं भरीत आहे ते खूप टेस्टी होतं. आणि मोठेच 2 चमचे आपण ओलं खोबरं घेतलेलं आहे. थोडंसं आलं, थोडी चिंच आणि एक 5 ते 6 लसणीच्या पाकळ्या. ह्याला आपल्याला खलबत्त्यामध्ये तरी बारीक करायचं, नाही तर मिक्सरला चालूबनमध्ये थोडंसं जाडसर असं वाटण करून घ्यायचं. बघू शकता तुम्ही आपलं असं हे जाडसर असं चालूबन मिक्सर करून मी वाटण आहे ते वाटून घेतलेलं आहे. इथे मी एक मोठा कांदा घेतलेला आहे, त्याला एकदम बारीक असा चिरून घ्यायचा. थोडीशी कोथिंबीर देठासकट कापून घेतलेली आहे. एक टोमॅटो आहे तो पण आपल्याला एकदम बारीक असा कापून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये हे आपले वाटलेलं वाटण आहे ते घालायचं. त्याच्यामध्ये एक 3 ते 4 पिंच हिंग, अर्धा चमचा धना जिरा पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद, 2 चमचे घरचा लाल मसाला, 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर कलरसाठी. आपण वांग्याला पण मीठ लावलेलं आहे हे लक्षात ठेवूनच याच्यामध्ये या मसाल्याला लागेल ना एवढं आपल्याला मीठ घालायचं आहे. आणि 1 चमचा तेल. हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचे. हे आपलं चांगलं व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. आपलं मसाल्याचं भांडं आहे ते धुवून याच्यामध्ये 2 चमचे आपल्याला पाणी घालायचं आहे, म्हणजे हा मसाला आहे ना तो वांग्यामध्ये चांगला व्यवस्थित असा बसेल. मसाला आपला तयार झालेला आहे, वांग्यामध्ये आपल्याला भरून घ्यायचा आहे.
चांगला व्यवस्थित असा दाबून दाबून भरायचा. अशा पद्धतीने आपण सर्व वांगी आहेत ती भरून घ्यायचे. असं वांग्यामध्ये आपला अंगठा घालायचा आणि एकदम बोट घालायचं, म्हणजे पटकन असा मसाला आतमध्ये जातो लास्टपर्यंत. आणि चांगली व्यवस्थित असं दाबून घ्यायची, म्हणजे मसाला बाहेर पडत नाही. अशा प्रकारे आपली सर्व वांगी आहेत ती भरून झालेली आहेत आणि हा उरलेला मसाला आहे तो पण आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत. आपण झटपट असं वांग्याचं भरीत कुकरमध्ये करणार आहोत. त्याच्यासाठी इथे मी कुकर गरम करायला ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे. तेल तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. एक अर्धा चमचा जिरं घालायचं. जिरं आहे ते चांगलं व्यवस्थित असं आपल्याला फुलू द्यायचं आहे. जिरं आपलं चांगलं फुललं ना की त्याच्यामध्ये 4 ते 5 कढीपत्त्याची पानं घालायची. त्याच्यामध्ये आपला हा मसाला घालायचा आणि मसाला आपल्याला चांगला तेलामध्ये असा काही सेकंद परतून घ्यायचा आहे. मसाला आपला असा काही सेकंद परतून झाला ना की त्याच्यामध्ये आपल्याला वांगी घालायची आणि वांगी पण आपल्याला चांगली परतून घ्यायची. गॅस बारीक करायचा आणि 1 मिनिट असे याला आपल्याला झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची. 1 मिनिटानंतर वांगा आहे ते आपल्याला परत असं वरचं खाली करायचं आहे. मस्त असा मसाल्याचा सुवास पण सुटलेला आहे. आपली मसाल्याची ताटली आणि मसाल्याचं भांडं धुवून अर्धी वाटी आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी घालायचे आणि परत एकदा मिक्स करून घ्यायचं. ह्याच्या आधी जर तुम्ही वांग्याचं भरीत कुकरमध्ये केलं नसेल तर नक्की या पद्धतीने करून बघा. गॅस आहे तो बारीकच आहे. कुकरचं झाकण लावायचं आणि ह्याला एक शिटी आपल्याला करून घ्यायची. गॅस आपला बारीकच ठेवायचा आहे. गॅस बारीक करून एक 10 मिनिटामध्ये माझी एक शिटी झालेली आहे. म्हणजे वांगा आहे ती मी एक 10 मिनिटं असं शिजवून घेतलेलं आहे. आजचा जर तुम्हाला हा स्पेशल मसाला वापरून वांग्याचं भरीत आवडलं तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्या बाजूला बेलचं बटन आहे त्या ऑलला सिलेक्ट करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.